लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
राहता शहरातील मुस्लिम बांधवांच्या वतीनं सराळा बेटचे मठाधिपती रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक ते राहता पोलीस स्टेशनपर्यंत मोर्चा काढला गेला. यावेळी शिर्डी विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना निवेदन दिलं गेलंय. 15 ऑगस्ट 2024ला सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथील आयोजित सप्ताहामध्ये सराळा बेटचे मठाधिपती रामगिरी महाराज यांनी इस्लाम धर्मामध्ये ज्या व्यक्तीला आदर्श मानलं गेलंय अशा मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी चारित्र्य हनन करणारी टिप्पणी केली आहे आणि यामुळं मुस्लिम समाज आक्रमक झालाय. या वक्तव्यामुळं मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या असून महंत रामगिरी महाराज यांच्यावर कडक कारवाई करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे.
हमारी एक ही डिमांड है कि गुना दाखिल किया जाए और इंशाअल्लाह वो होगा। लेकिन आप नारेबाजी कोई भी किसी भी तरीके की कोई नारेबाजी ना करें। मैं आपसे बहुत आजिज़ाना और मुखलिसाना दरख्वास्त कर रहा हूँ, बहुत सुकून के साथ, संजीदगी के साथ हम अपनी जो चाहते हैं, जो ख्वाहिशें हैं, अल्लाह के हबीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के तही जो मोहब्बत का और वालिहाना जज्बात है वो इत्मीनान से रखेंगे इंशाअल्लाह, बहुत इत्मीनान से रखेंगे। और मुझे गुंजाइश है कि इंशाअल्लाह हमें कामयाबी होगी, तो इंशाअल्लाहुल अजीज इसकी हम कदर करेंगे इस लिहाज से कि बड़े जो हिदायत देंगे उसी पर हम चलेंगे, उसके अलावा कोई नारेबाजी नहीं होगी। हमारी डिपार्टमेंट से यही दरख्वास्त है और बहुत आजिज़ाना दरख्वास्त है कि वो कल के जो आरोपी है रामगिरी महाराज, उन पर कानूनी कार्रवाई सख्त से सख्त की जाए, इसलिए कि हमारे इस मुल्क में बार नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की ज़ात अक़दस को निशाना बनाया जा रहा है और हम ये बात का इजहार करते हैं कि देखिए, इस मुल्क में हम बाय चॉइस नहीं है, बाय चॉइस है, बाय चांस नहीं। और इस मुल्क ने अपने मजहबी दीनी मामलात के साथ रहने का पूरा हक हमें दिया है. हम हमारे मुल्क की बहुत कदर करते हैं और मुल्क को अजीज रखते हैं. हमारे इस मुल्क में ऐसी होने वाली घटनाएं बेहद मज़मूम है और हम उसका पुरजोर अल्फाज में मजम्मत करते हैं और हुकूमत वक्त से और कानून और डिपार्टमेंट से ये दरख्वास्त करते हैं कि आप हमारे लिए आज आरोपी पर गुना दाखिल करें. जब तक गुना दाखिल नहीं होगा, इंशाअल्लाहुल अजीज हम यहाँ से नहीं हटेंगे.
रामगिरी महाराज यांनी जे काल शब्द वापरले हे अतिशय चुकीचे आहे. कुठल्याही धर्मगुरूंनी कुठल्याही धर्माबद्दल किंवा जातीबद्दल बोलणं हे चुकीचं आहे. यांनी जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हायचं काम करत होतं. मी तर म्हणतो सर्व धर्मगुरूंनी प्रत्येक जातीमध्ये सलोखा कसा राहील असं बोललं पाहिजे का, जेणेकरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होईल असं कोणी वक्तव्य करू नये. नारायणगिरी महाराज असतील, रामगिरी महाराज असतील, गंगागिरी महाराज असतील, यांच्या काळामध्ये अशा काही घटना घडल्या नाही. यांनी सर्व धर्मांना बरोबर घेऊन सामाजिक उपक्रम असू, धार्मिक उपक्रम असू, हे राबवलेले आहे. त्याच्यामुळं मी या रिपब्लिकन पार्टीच्या वतीने या घटनेचा निषेध करतो. असं कुठल्याही धर्मगुरूंनी वक्तव्य करू नये हीच मी आपल्या सर्वांच्या वतीने विनंती करतो.
आपण जो शांततेत मोर्चा काढलाय त्याच्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत पोलीस प्रशासन, की जो आपण शांततेने सर्वजण इथे जमलेला आहे. जे कालच्या घटनेच्या अनुषंगाने आपण जे जमलेलं आहे त्याच्या दृष्टीने आपल्या जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि नाशिकमध्ये पण गुन्हा दाखल झालेला आहे. तरी आम्ही त्याच्यावर आपण जे जमले आपल्या भावनांचा आदर ठेवून त्याच्यावर योग्य ती कारवाई करू असं मी आपल्याला सांगू इच्छितो. आणि एक आवाहन पण करू इच्छितो आपल्याला की सोशल मीडियाच्या माध्यमातून जे काही मेसेज पसरवले जात आहेत त्याच्यावर कोणी पण त्याला फॉरवर्ड करू नका आणि आपल्याकडून पण असे कोणते मेसेज ठेवले जाणार नाहीत याची काळजी घ्या. आणि जे कोणी असे मेसेज दोन्ही गटांचे असतील, जे कोणी असे मेसेज पसरवण्याचा प्रयत्न करेल त्यांना आम्ही बोलून त्यांच्यावर कारवाई करू अशी मला तुम्हाला माझी सूचना आहे. त्याच्यामुळे सोशल मीडियाच्या वापरावर सर्वांनी आपला नियंत्रण ठेवावे असे आमचे तुम्हाला पोलीस दलाच्या वतीने आवाहन राहील. आणि जे आपले राहताचे प्रतिष्ठित लोक आहेत त्यांच्याशी आम्ही आता चर्चा करू आणि पुढील गोष्टी ठरवू.
यावेळी प्रतिष्ठित नागरिक, मौलाना आणि मुस्लिम समाज बांधव मोठ्या संख्येनं हजर होते. वृत्तसंकलन विभाग, C News Marathi, Rahata. Pokharkar नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.